बेटावद येथून प्रतिवर्षाप्रमाणे शनिवारी सायंकाळी 7 वाजता सप्तशृंगी गडावर लावण्यासाठी रेणुका देवी मंदिरातून ध्वज निघाला. दिनांक 6च्या पहाटे ध्वजासह दिंडी सप्तशृंगी गडावर पोहोचणार आहे. या दिंडीत पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. बेटावद येथे रेणुका देवीचे मंदिर असून तेथील पुजारी भानुदास बुवा यांचे पुत्र योगेश बुवा दरवर्षी सप्तशृंगी गडाकडे दिंडी मिरवणुकीने ध्वज घेऊन निघतात. चैत्र नवरात्रोत्सवात खानदेशातून लाखो भाविक सप्तशृंगी गडावर पदयात्रेने रवाना होतात व देवीचे दर्शन घेतात. खानदेश हे सप्तशृंगीचे माहेर असून दख्खन सासर असल्याचे मानले जाते. सप्तशृंगी गडावर बेटावद येथे माहेर मानल्या जाणाऱ्या रेणुका देवी मंदिराची सुमारे 200 ते 250 वर्षे जुनी वारीची परंपरा आहे. दरवर्षी बेटावद येथून चैत्रशुद्ध अष्टमीला वारीत प्रस्थान होते. तसेच या ध्वजाचे ब्राह्मणे, कळंबू, मुडी, बोदड, मांडळ या गावात मोठ्या प्रमाणात डीजे बँड लावून वाजत गाजत स्वागत करून पाच पावली करून भाविक भक्त दर्शन घेतात. Majha Khandesh News bureau, Shirpur.